अ, खासदार साहेब, जालन्यामध्ये रोज घटना घडत आहेत मारहाणीच्या. आज देखील एक घटना झालेली आहे. गे आज ही तिसरी अ, घटना आहे मारहाणीची. जालना बिहारकडंच चालला आहे.
बिहार
सामाजिक कार्यकर्त्यांवरती हमले होत आहेत. आज सुद्धा एक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे.
ऐका ऐका जरा ऐका.
आपण कसं पाहणार याच्याकडे? याच्यावर काय आवाज उठवणार?
तुम्ही मगाशी जो विषय काढला की जालना हा बिहार होतो की काय असं म्हणायची वेळ आलेली आहे, ही गोष्ट खरी आहे. कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यामध्ये पाळण्यासाठी राज्याचं गृह खातं आणि आपल्या जिल्ह्याचे एस पी हे पूर्णपणे फेल्युअर ठरलेले आहे. इथं अनेक प्रकारचे दोन नंबरचे धंदे सुरू आहे, अवैध वाहतूक सुरू आहे, गुटखा मटका सुरू आहे, राशनचं काळा बाजार सुरू आहे. अशा परिस्थितीत गुंडागर्दी वाढत चाललेली आहे आणि याला त्याचा क्राईम रेट वाढल्यामुळे, यांचा जरब त्याच्यावर नसल्यामुळे या पोलीस डिपार्टमेंटचं खऱ्या अर्थाने उघड पांढरं करायची वेळ आलेली आहे. जर का याच पद्धतीने हे चालत राहिलं तर आम्ही कैलास शेठ आणि जिल्हा काँग्रेस कमिटी एकदा परत आमच्या शिष्टमंडळाने एस पीला भेटू, त्याने ऐकलं तर ऐका,
राजा थांबा ना रे थोडा, कधी कधी गप्प बसा.
एस पीला भेटू आणि एस पीने भेटून काही त्याच्यात मार्ग नाही काढला तर राज्याच्या गृहमंत्र्याला सुद्धा भेटून सांगू की जालन्याला जी तुमची प्रशासकीय यंत्रणा आहे ती शंभर टक्के फेल्युअर आहे, तिला बदला.
काल एस पी साहेबांना आमच्यासमोर फोन केला होता माझ्या आमदारांनी, तिथं पोलीस पाठवा म्हणून. तिथं पोलीससुद्धा आले नव्हते त्या दवाखान्यात कालच्या घटनेमध्ये. आजच्या घटनेचा विषयच नाही अजून काही.
नाही, मी पहिला आपल्याला सांगितलं.
नाही नाही, एक मिनिट, तुम्हाला त्या घटना माहीत नाही. मला माझा प्रश्न त्यांना काय विचारणार.
ॲक्शन घेतील का? कारण सा विरोधक आहेत ते.
ओ, तुमच्या समोर मी एस पी साहेबांना फोन लावले, ते काय म्हटलं, मी पी आयला बोललो, मी पी आयला लावलंय, पी आयने काय मी ए पी आयला लावू.
हो हो.
मग तुमच्या समोर मी एस पीला कोणी आला नाही. मग आपण इंटरव्ह्यू दिले, दहा मिनिटानंतर पोलीस आली, ए पी I आला की गेल्या आठ दिवसात जे अंकर देवळगाचा सरपंच आहे त्यांनी दोन लोकांना मारला. पहिले एका माणसाला हातपाय तोडून त्याचे आठ फ्रॅक्चर केले, त्यांच्यावर तीनशे सात पोलिसने गुन्हा दाखल केले नाही म्हणून तो सुटला. त्याच्यानंतर त्याच्यावर तीनशे सात लागला. तर एस पीला सांगितलं याच्यावर सात गुन्हे अगोदर आहे, बलात्कारसारखे गुन्हे आहे, याला तुम्ही मोक्का टाका. ते म्हणजे मोक्का टाकत नाही. मग तिसऱ्या दिवशी म्हणजे तीन मार्चला त्याच्या दुसऱ्या भावाला मारलं ते आणि पोलीस फायरिंग झाली. पोलीसमध्ये फायरिंग झाली नाही, पण जे कंप्लेन आहे ना ते फक्त पोलीस सॉरी पिस्तोलचा फायरिंग झाली, छर्रा लागला मग, पण तेही पोलीसवाले मानत नाही. पण आता जे मला माहीत पडलं की पोलीस त्यात सिव्हिअर ॲक्शन घेणार आहे आणि मकोका लावणार आहे असं मला आश-, त्यांनी आश्वासन दिलं. जर मकोका नाही लावला तर मग आम्ही जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही आम्हाला जे ॲक्शन घ्यायचं करणार.